संविधान बचाव संघर्ष समिती व समविचार धर्मनिरपेक्ष राजकीय व सामाजिक संघटनाची सभा संविधान संघर्ष समितीचे मुख्य संयोजक सदानंद इलमे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सभेला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष किरण अतकरी, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नरेश डहारे, कम्युनिस्ट पक्षाचे हिवराज उके, काँग्रेस सम्राट अशोक सेना, वंचित बहुजन आघाडी, भारत मुक्ती मोर्चा व रिपब्लिकन चळवळीचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित राहून मार्गदर्शन केले. ईव्हीएमच्या विरोधात सर्व मिळून दिनांक एकोणवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे धरणा आंदोलन करण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सभेला संविधान बचाव संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष रोशन जांभूळकर, निमंत्रक भैयाजी लांबट, कार्याध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे, अचल मेश्राम, महासचिव शशिकांत भोयर, गोपाल सेलोकर, संजय मत्ते, रोशन उरकुडे, ज्ञानचंद जांभूळकर, चंद्रशेखर खोब्रागडे, श्रीराम बोरकर, जिल्हा काँग्रेसचे धनंजय तिरपुडे, चुन्नीलाल वासनिक, सम्राट अशोक सेनेचे तुळशीदास गेडाम, सुधाकर खोब्रागडे, अरुण गोंडाने, सुरेश खंगार, धनपाल गटपायले, डॉक्टर सुरेश खोब्रागडे, इंजिनियर रूपचंद रामटेके, चुन्नीलालजी वासनिक, दिलीपबाबू चौरे, सूर्यकांत हुमणे, अर्चनाताई लोखंडे, नितीश मारवाडे, भोजराज गबने, सुदेश वैद्य, नरेंद्र भोयर तथा बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रशासक बसवून ठेवलेला आहे. यापूर्वी सुद्धा या ते महाराष्ट्रामध्ये अकरा वर्ष सभापती उपसभापती राहिले आहेत. दादा जी सेक्रेटरी जेव्हा होते तर अकरा वर्ष ते व्हाईस प्रेसिडेंट राहिले. तर अशा त्यावेळेला सुद्धा म्हणजे अशा प्रकारचा सभागृहामध्ये प्रशासक लावत नव्हते, परंतु ही व्यवस्था हिटलरशाहीच्या पद्धतीने होऊन राहिली आहे. आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दीड दीड दोन दोन वर्ष जर एखाद्या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये जर ती तेवढी मोठी संस्था देऊन त्याच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी, मग खासदार असो आमदार असो, त्याला समोर ठेवून त्याच्या मागवून त्यांच्या म्हणजे पैसे कमवण्याचा गोरखधंदा या देशामध्ये हा सुरू झालेला आहे. ही इतर आणि लहान समाजासाठी ही फार वाईट आहे आणि त्या समाजाचा किंवा लहान नेत्यांचाही खच्चीकरणाची बाब आहे, ते आमच्याही लक्षात येऊन राहिलेलं आहे. आणि म्हणून आता तुम्ही बघा ना, तुमच्या नगर परिषद किंवा आपल्या याच्यामध्ये दीड वर्ष आम्ही खाली राहिलो, त्या आता दोन दोन वर्ष झाले महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्हा परिषद खाली आहे. हा जो शासनाचा पैसा येऊन राहिलेला आहे, हा शासनाचा पैसा नॉमिनल त्या ठिकाणी येतो, पण त्याचा रिटर्न त्या आमदारांना खासदाराच्या इथे जाऊन राहिला आहे. आज प्रोफेशनल राजकारण सुरू झालेलं आहे, पूर्ण व्यावसायिक राजकारणाला रूप आलेलं आहे आणि संपूर्ण सत्ता ही केंद्रित आमदार आणि खासदारांच्या जवळ होऊन राहिलेली आहे. आणि ही व्यवस्था जर भविष्यामध्ये अशीच राहिली तर मला असं वाटतं.
या ठिकाणी ईव्हीएम हटाव या शीर्षकाखाली आपण या बैठकीला उपस्थित झालो. अशा या बैठकीचे अध्यक्ष आमचे काकाजी आदरणीय इमेजी लांबाटसाहेब, सेलोकरजी, टेंभुर्णीजी, मेश्रामजी, सगळे उपस्थित मान्यवर आणि तरी एक का असोना काही महिलांची उपस्थिती या कार्यक्रमात, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे अभिनंदन करतो. खरं म्हणजे ईव्हीएम हटाव.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.